नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. मंडळी, कसा ना, प्रत्येक गावात प्रत्येक गोष्टीचा काही ना काही इतिहास असतो. सो आज नेहमीप्रमाणेच मी तुमका आता माझ्या वाडीच्या ब्राह्मण देव मंदिर, महापुरुष अशा ठिकाणची व्हिडिओ तुमका दाखवले माझ्या चॅनलवर. सो आज आमच्या हिर्लेवाडीतील, आचरा हिर्लेवाडीतील श्रीदेव पंढरीनाथ येथील व्हिडिओ तुमका दाखवतोय. सो एक छोटीशी माहिती त्या स्वरूपात तुमका मी शेअर करतोय. तर व्हिडिओ जास्त मोठो नाही हा, छोटंसंच आहे, कारण व्हिडिओ काढताना जरा काळोखसुद्धा झालेलो होतो आणि माका वेळसुद्धा नव्हतो. पण निश्चय एकच होतो की माझ्या वाडीतल्या माझ्या ह्या गोष्टींका, माझ्या वाडीतल्या गोष्टींका पुढे न्यायचा. सो त्या स्वरूपात त्या विचारांनी मी हे व्हिडिओ केलं आहे. सो छोटीशी माहिती चांगली माहिती आहे. सो तुमका आवडात. नेहमीप्रमाणेच व्हिडिओ तुम्ही भरभरून प्रतिसाद देवा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करू विसरा नको. आता बघा ही व्हिडिओ. चला तर मंडळी, पाऊस भरपूर हा आणि आता नोव्हेंबर महिना इलेलो हा. मी आता पंढरीनाथ मंदिराच्या आमच्या ह्या अंगणात असं आहे, पटांगणात तुळस आहे ही बघा, तुळशी वृंदावन. ही अंगणवाडी आहे आमची. लहानपणी अंगणवाडीत आम्ही हय होतो. आणि आता मंदिरात प्रवेश करूया आपण. तुमका दाखवतो मी व्हिडिओ. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे हे बघा, श्री सुमतीबाई लक्ष्मण हिर्लेकर. पहिला थोडा छोटासा जुना होता, बांधकाम केलेला होता, पण नंतर व्यवस्थित केलेला, एकदम थोडासा रिडेव्हलपमेंट केलेला. इथे पोस्ट ऑफिसची शाखासुद्धा इंडिया एका साईडीक. त्याचप्रमाणे आपला हिर्लेवाडी विकास मंडळाचा कार्यालयसुद्धा आमच्या इथे आहे, जिथे सर्व सर्वानुमते वाडीचे निर्णय घेतले जातात. आणि आता आपण पंढरीनाथ मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश करतो. जसं मागे सांगितल्याप्रमाणे ही मूर्ती असत की जी जवळ मूर्तीची रचना बघा, खूप जुनी मूर्ती असा, म्हणजे जवळजवळ शंभर वर्षापूर्वीपासूनची मूर्ती आहे. आणि खास आमच्या ह्या वाडीच्या ह्या जुन्या परंपरा, आमच्या वाडीतील ही मंदिरे मी तुमका माझ्या चॅनलवर दाखवतो आहे. व्हिडिओ कशी वाटली ती सांगा मंडळी. आणि शंभर वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा चालू असलेली श्रीदेव पंढरीनाथ मंदिर आमच्या वाडीतील achara hirlewadi येथील हे मंदिर आहे. आणि अजूनही इथली यंग जनरेशन, इथली मुलं, तरुण पिढी हा वारसा जपतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. ही बघा, ही पाटी खूप जुनी आहे.
तर इथली माहिती घेण्यासाठी खास जाऊया आपण इथले जुने जाणकार श्री प्रभाकर हडकर काका यांच्याकडे. तर त्यांच्याकडे माहिती घेऊया. चला, सध्या त्यांची तब्येत बरी नसल्याकारणाने त्यांना ते येऊ शकत नाही आहेत, तर आपण थेट घरी जाऊन आपल्या ह्या मंदिराची माहिती घेऊया. मंडळी, माझ्यासोबत असत आमच्या ह्या मधल्या आवटातले श्री प्रभाकर हडकर काका. तर सध्या त्यांका बरं नसल्यामुळे ते जास्त चालू शकत नाही, त्यामुळे मी इथे येऊन आपल्या पंढरीनाथ मन मंदिराची, आमच्या जो पंढरीनाथ मंदिराचा जा जी हिस्ट्री आहे, जो इतिहास आहे, त्यासाठी आता मी त्यांच्याकडे येईल. आपण त्यांच्याशी माहिती घेऊया की मंदिराचा इतिहास काय आहे आणि आता जे त्याची चालचालणूक आपण करतो सध्या, आणि आताचे यंग जनरेशनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे ह्याची चाल जी पुढे नेतात, तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तर आपण इतिहास काय तो जाणून घेऊया. चला.
सुमती हिर्लेकरांचं घर, त्याच्यात पंढरीनाथाचे लहान मूर्ती पितळेचे होते. त्याच्यानंतर विकास मंडळाने ते मूर्ती आणून दासा तांडलान मूर्ती दिल्या आणि त्याच्यानंतर त्याची स्थापना केल्याने नंतर विकास मंडळान त्या देवळाचे म्हणजे जीर्णोद्धार केल्याने स्लॅब घातल्याने आणि थंयसून ह्यो आमचो गावाचो चव्हाटो असल्याच्या कारणान तीन वर्षांनी एकदा देवस्की होता. थंय वारेसूत्रा वाढतं, सगळो गाव जमा जाता. रामेश्वराच्या उपमानात ती देवस्की होता थंयली. त्याच्यात बरोच लोकांका अनुभव हा, थंय बरी वायट कामां होतत. आनी काय सांगा.
आणि वर्षाची पूजा वगैरे.
हो, वर्षाक ग आता गणपती बसवतो, दहा अकरा वर्ष झाली. मागे ग ग गणेश जयंती गणपती असता, पाच दिवस उत्सव असता मोठो. जेवण दोन टायम जेवण असता थंय सगळ्या लोकांका.
अच्छा, तरी किती वर्ष झाली असतील?
दहा दहा वर्षां मंदिराक खूप वर्षां जाली.
नाही, मंदिरात किती वर्ष झाली? म्हणजे शंभराहून?
अधिक असत मंदिराक शंबराहून अधिकच. ते हिर्लेकरांनी म्हणजे सगळ्या गाववाल्यांनी स्थापन केलं पंढरीनाथाक थंय चव्हाटो असल्याच्या कारणान.
अच्छा अच्छा,
हां.
चालेल, धन्यवाद. तर मंडळी, जी जमली त्या प्रकारे छोटीशी का माहिती होईना, आमच्या हिर्लेवाडीतील पंढरीनाथ मंदिराची ही माहिती काकांनी दिलेली आहे. तर तुमका ही व्हिडिओ कशी वाटली? आणि माझं ध्येय उद्दिष्ट एकच आहे, आपल्या माणसांका, आपल्या वाडीतल्या लोकांका, आपल्या जवळच्या गोष्टींका पुढे नेऊया, त्यासाठी ही केलेली व्हिडिओ आहे. तर ही पंढरीनाथ मंदिराची आमच्या ही छोटीशी छोट्याशा स्वरूपातली जी हिस्ट्री आहे ती तुमका सांगितलेली, कशी वाटली ती सांगा. आता गेले अकरा वर्ष झाली आपली ही मुलं सगळी यंग जनरेशन मागी गणेश जयंती जोरात साजरो करतात. सो बघू तेव्हा योग गावता का माहिती नाही, पण बघूयाच, गावला तर मी तुमका त्या उत्सवाची सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर शेअर करीनच. सो तुमचा अभिप्राय नक्कीच द्यावा व्हिडिओ. भेटाया, बाय बाय.